नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण मधलं सेंटरमधलं तीन टिपक्यांच्या आपल्याला क्रॉसमध्ये दोन रेष सोडून घ्यायचा आहे व म मध्ये सेंटरमध्ये आपल्याला जोडून घ्यायचं आहे. हाफ सर्कल आकारने आपल्याला आजूबाजूला जोडून घ्यायचं आहे मधलं सेंटरमधलं टिपक्यांचं. त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये चॉकलेटी रंग भरून घ्यायचा आहे. पूर्णपणे आपल्याला चारी बॉक्समध्ये चॉकलेटी रंग भरून तयार करून घेऊया. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की कमेंट करून कळवा. आणि आता चारही बॉक्समध्ये आपण चॉकलेटी रंग भरून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही रंग घेऊ शकता. मी चॉकलेटी रंग घेतलेला आहे. आणि आता खालच्या बाजूचे सुद्धा आपण रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता हा आपल्याला मध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक बॉक्स करून घ्यायचा आहे आणि मध्ये सेंटरमधला टिपक्यांचा एक बॉक्स तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्या आतमध्ये हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. मी लाईट हिरवा रंग घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. आणि आता पूर्णपणे आपला हिरवा रंग भरून तयार झालेला आहे. आता ह्याच्यानंतर ह्याच्या मध्ये सेंटरमध्ये मी आता एक पांढऱ्या रंगाचे टिपक्या ठेवत आहे. त्यानंतर आजूबाजूला मी पिवळ्या रंगाचे टिपक्या ठेवून एक फुलाचे आकार तयार करून घेत आहे. आणि आता आपलं एक फुलं तयार झालेलं आहे. त्यानंतर प्रत्येक बॉक्सच्या खालच्या बाजूला पिवळ्या रंगाचे टिपक्या ठेवून त्याच्या थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. त्यानंतर पांढऱ्या रंगाचे मी टिप मोठे टिपके ठेवून तिथंसुद्धा फुलाचे आकार तयार करून घेत आहे. चारही बाजूला आपलं फुलाचे आकार तयार झालेला आहे. आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपलं फुलं, पिवळं आणि पांढरी फुलं तयार झालेलं आहे. आता ह्याच्यानंतर प्रत्येक मध्ये सेंटरमध्ये आपण टिपके ठेवलेला आहे. त्याच्या आतमध्ये मी लाल रंगाचे टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून घेत आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपण लाल रंगाचे टिपके ठेवून प्रेस करून आपलं एक छान सुंदर फुलं तयार झालेलं आहे. त्यानंतर मी चॉकलेटी बॉक्स रंगाच्या बॉक्समध्ये आपल्याला गोलाकारचे एक डिझाईन काढून घ्यायचं आहे. त्यानंतर अगदी बारीक मी टिपके ठेवून घेत आहे. आता प्रत्येक डिझाईनच्या वरचे आपल्याला टिपके ठेवून घ्यायचं आहे. एक आतमध्ये आपलं छान सुंदर डिझाईन तयार झालेलं आहे. आता ह्याच्यानंतर वरच्या बाजूला मी एक पानाचे आकार काढून घेतलेला आहे. आजूबाजूला दोन गोल आकार तयार करून घेत आहे. आता चारी बाजूला आपल्याला असंच प्रकारे तयार करून घ्यायचं आहे. एक पानाचे आकार करून घ्यायचे, त्यानंतर आजूबाजूला आपल्याला दोन गोल आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता प्रत्येक बाजूचं चारी बाजूचा आपला डिझाईन तयार झालेला आहे. आणि आता बघू शकाल हे पूर्ण तयार झाल्यानंतर खूप सुंदर दिसतोय रांगोळी, तुम्ही नक्की काढून बघा. आणि त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये मी अगदी डार्क हिरवा रंग घेत आहे आणि तिन्ही पानांना मी हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि हिरवा रंग तुम्ही तुमच्या कोणत्या आवडीचा रंग कोणताही घेऊ शकता. मी डार्क हिरवा रंग घेतलेला आहे. आणि हा पूर्णपणे आपला रंग भरल्यानंतर खूप सुंदर दिसणार रांगोळी आहे. thipkyanchi rangoli अगदी साधी सोपी आणि दाराबाहेर तुम्ही अशा प्रकारे रांगोळी काढून बघा, तुम्हाला खूप सुंदर दिसतोय आणि अशा प्रकारे रांगोळी काढायला आपल्याला सोपं आणि रंग भरायला सुद्धा सोपी आहे. आपल्याला जास्त अवघड काही नाही. खूप सुंदर रांगोळी आहे, नक्की तुम्ही काढून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि आता प्रत्येक बाजूचं आपण असंच प्रकारे रंग भरून तयार करून घेऊया चारी बाजूचं. तुम्हाला कोणत्या प्रकारचे रांगोळी हवे ते सुद्धा मला कमेंट करून कळवा, मी काढून दाखवायचा तुम्हाला प्रयत्न करते. आणि आता ही बॉक्ससुद्धा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता आपलं शेवटच्या वरच्या बाजूचे एक उरलेलं आहे ते सुद्धा आपण रंग भरून तयार करून घेऊया. आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपलं हिरवा रंग भरल्यावर. आता पानांना हिरवा रंग भरून घेतलेला आहे प्रत्येक पानांच्या आतमध्ये आणि आता किती सुंदर दिसत आहे आता बघू शकाल. आणि अजून हे पूर्ण तयार झाल्यानंतर तुम्ही बघाल खूप सुंदर रांगोळी आहे, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आता हे पूर्णपणे आपला रंग भरून तयार झालेला आहे. आता ह्याच्यानंतर मध्ये सेंटरमध्ये एक पिवळा रंगाचे टिपके ठेवून मी आजूबाजूला रेष ओढून घेत आहे. आता तीन त्यानंतर थोडंसं टिपक्यांना प्रेस करून घेत आहे. आणि आता तिन्ही पानांच्या आतमध्ये आपल्याला रेष ओढून एक टिपके ठेवायचं आहे. हाताने बोटाच्या सहाय्याने थोडंसं आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. आणि आता ही सुद्धा तयार झालेला आहे. आणि आता शेवटची सुद्धा आपला तयार झालेला आहे. आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे. त्याच्यानंतर मी यामध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक एक टिपका दिसतो तिथं मी कमळ काढून घेत आहे. चारी बाजूला मी कमळ काढून तयार करून घेत आहे. आणि आता कमळ काढल्यानंतर ह्याच्यामध्ये सुद्धा आपण रंग भरून तयार करून घ्यायचं आहे. खूप सुंदर दिसतोय रंग भरल्यानंतर, तुम्ही नक्की काढून बघा. अशा प्रकारे रांगोळी तुम्हाला नक्की आवडेल. आणि आता ही रंग भरल्यानंतर खूप सुंदर सुरेख रांगोळी दिसतोय, आता बघू शकाल तुम्ही. आता ह्याच्या आतमध्ये मी डार्क गुलाबी रंग घेतलेला आहे, थोडंसं डार्क रंग आहे. आणि आता चारी बाजूचा आपला डार्क गुलाबी रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर आजूबाजूला मी अगदी फेट गुलाबी रंग घेत आहे, राणी कलर आहे, थोडंसं लाईट कलर आहे. आणि आता आजूबाजूला आपल्याला लाईट कलर भरून तयार करून घ्यायचा आहे. प्रत्येक बाजूचा आपला रंग असंच प्रकारे भरून तयार करून घ्यायचा आहे. मधला डार्क रंग आहे, आजूबाजूला लाईट कलर घेतलेला आहे. आणि आता आपलं कमळ किती सुंदर दिसत आहे, आता बघू शकाल तुम्ही. आवडले की नाही कमळ नक्की का सांगा मला, आणि आवडले तर नक्की एक लाईक करा. आणि आता आजूबाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता प्रत्येक कमळचे आपलं तयार झालेलं आहे. आता ह्याच्यानंतर आपल्याला हिरवा रंगाच्या पानांच्या वरच्या बाजूला आजूबाजूला क्रॉसमध्ये रेष ओढून गोलाकार केलेला आहे दोन्ही बाजूचं. आणि आता प्रत्येक बाजूचा आपल्याला असंच प्रकारे क्रॉसमध्ये दोन्ही बाजूला आजूबाजूला आपल्याला रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये गुलाबी रंगाचे टिपक्या ठे तीन टिपक्या ठेवलेला आहे आणि थोडंसं बोटाच्या सहाय्याने प्रेस करून घ्यायचं आहे. खालच्या बाजूला दोन टिपके ठेवलेला आहे आणि वरच्या बाजूला एक टिपके आणि थोडंसं बोटाच्या सहाय्याने आपल्याला प्रेस करून तयार करून घ्यायचं आहे. आता प्रत्येक बाजूचे तयार झालेलं आहे. आणि आता ह्याच्यानंतर मी कमळाच्या मध्ये पानांच्या वरच्या बाजूला परत एक क्रॉसमध्ये रेष ओढलेला आहे. चारी बाजूला आपल्याला क्रॉसमध्ये रेष ओढून घ्यायचा आहे आणि अगदी बारीक टिपके ठेवायचं आहे आपलं. आणि आता बघू शकाल अगदी बारीक टिपके ठेवत आहे मी, किती सुंदर दिसत आहे आपल्या कमळाच्या वरच्या बाजूला. आणि आता चारी बाजूचा आपल्याला असाच प्रकारे टिपके ठेवून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर मी हिरवा रंगाचे आपण पानं काढून घेतलेला आहे, त्याच्या खालच्या बाजूला पिवळ्या रंगाचे आणि लाल रंगाचे टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून घेत आहे. आता हे पूर्णपणे आपलं रांगोळी तयार झालेलं आहे. आता बघू शकाल कसं वाटले तुम्हाला रांगोळी, आवडले तर नक्की एक लाईक करा. चला आता दुसरी रांगोळी बघूया. ते तरी अगदी साधी सोपी रांगोळी आहे, पाच ते पाच टिपक्यांचं. चला आता ते सुद्धा आपण करून घेऊया. आणि आता मी पाच ते पाच टिपक्या ठेवून घेतलेला आहे आणि आता बघू शकाल पाच ते पाच टिपके ठेवून तयार झालेला आहे. त्यानंतर दोन ते दोन टिपक्याला आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि आता चारही बाजूला आपल्याला असाच प्रकारे बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि वरच्या बाजूला दोन आणि खालच्या बाजूला दोन अशा प्रकारे आपल्याला बॉक्स तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर ह्याच्या आतमध्ये हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. डार्क हिरवा रंग आहे आणि चारही बॉक्समध्ये आपल्याला हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता आता वरच्या बाजूचे दोन्ही आपला रंग भरून तयार झालेला आहे आणि आता खालच्या बाजूला सुद्धा आपल्याला अशाच प्रकारे डार्क हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ही रांगोळी अगदी साधी रांगोळी आहे आणि पटकन होणारं, तुम्हाला रोज उठले की कोणतं रांगोळी काढावं सुचत नाही, अशा प्रकारे अगदी साधी रांगोळी ना नक्की काढून बघा. आणि त्याच्यानंतर मध्ये सेंटरमध्ये मी वरच्या बाजूला आणि आडवा रेष आणि उभा रेष ओढलेला आहे. त्यानंतर प्रत्येक बॉक्सला जोडून घेत आहे आजूबाजूचं. आणि आता बघू शकाल आणि आता ही तयार झालेलं आहे. आता ह्याच्यानंतर ह्याच्या आतमध्ये चॉकलेटी रंग भरून घेत आहे. चारही बॉक्समध्ये आपल्याला चॉकलेटी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. आणि आता पूर्ण आपलं चारही बॉक्समध्ये आपण रंग भरून तयार करून घेऊया. आणि खूप सोपी रांगोळी आहे, पटकन दोन मिनिटात होणारा रांगोळी आहे ही, खूप साधी रांगोळी आहे आणि आपल्याला दाराबाहेर रोज काढायला सोपं पडतं अशा प्रकारे रांगोळी नक्की काढून बघा तुम्ही, नक्की आवडेल तुम्हाला. आणि आता ही शेवटचं बॉक्ससुद्धा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता पूर्ण आपला चॉकलेटी रंग भरून तयार झालेला आहे. आता किती सुंदर दिसत आहे बघू शकाल तुम्ही. आणि ह्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक बाजूचा एक एक टिपका उरलेला आहे, त्याच्या वरच्या बाजूला मी एक त्रिअँगल शेपनी एक बॉक्स तयार करून घेत आहे. आता चारी बाजूला आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि आता ही चारी बाजूचा आपला बॉक्स तयार झालेला आहे. आणि त्यानंतर त्याच्या आतमध्ये मी पिवळा रंग भरून तयार करून घेत आहे आणि पूर्णपणे आपल्याला पिवळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे चारी बॉक्समध्ये. चला आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया चारी बॉक्समध्ये.
आता आपला चारी बॉक्समधला रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर मी क्रॉसमध्ये दोन रेष ओढून घेत आहे. त्यानंतर पांढऱ्या रंगाच्या टिपक्या ठेवून घेत आहे. त्याच्यानंतर मी पिवळ्या रंगाच्या बॉक्समध्ये रंग भरलेला आहे, तिथं मी चॉकलेटी रंगाच्या टिपक्या ठेवून थोडंसं प्रेस केलेलं आहे. त्यानंतर गुलाबी रंगाचे मी फुलं काढून घेत आहे आणि थोडंसं मोठी टिपक्या ठेवायचं आहे आणि एक एक फुलं काढून घ्यायचं आहे प्रत्येक बॉक्समध्ये. आणि आता बघू प्रत्येक बॉक्समधलं आपलं फुलं किती सुंदर दिसून येत आहे. आता बघू शकाल आता किती छोटी रांगोळी आहे आणि पटकन होणारा रांगोळी आहे. तुम्हाला नक्की तुम्ही काढून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आता प्रत्येक बाजूचं आपलं फुलं तयार झालेलं आहे आणि आता आपला रांगोळीसुद्धा तयार झालेला आहे. आवडले तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. चला आता उद्या भेटूया असंच एक छान सुंदर रांगोळीसोबत. तोपर्यंत बघत राहा. Thank you, bye bye.